सुभेदार,
राज
अहो काय हा वेडेपणा. अहो, आमचा सह्याद्रीचा सिंह असा रडायला लागला तर आम्ही कोणाकडे पाहायचं? हा,
राज, आई भावाची आण हाय तुम्हाला. पुण्याला असली आगळीक करायला लावू नका.
अहो
अव आमच्या छात्या तुमच्यावरच वार झेलेला आहे ती. तुमच्यावरती वार म्हणजे लई मोठ पाप.
तानाजीराव, तानाजीराव, जेवढा भरवसा आम्हाला कृष्णाजींच्या बख्तरावर आहे तेवढाच भरवसा तुमच्या हातावरही आहे. बख्तर आम्हाला वाचवेलच.